तिला फक्त खेळायला पाहिजे, ती एकदम हॅप्पी आहे. तर खूप छान वाटायला लागलं इथे येऊन. आणि बहिणीच्या घरी खरंच आईसारखंच वाटतंय. आईचे मोठी बहीण खरंच एक आईप्रमाणेच असते आणि खरंच खूप छान वाटतंय तिच्या इथे येऊन. असं की <laughs> आता म्हणली चला आपण बाहेर जाऊया थोड्या वेळाच्या, जेवण वगैरे करून. तुला हॉस्पिटलमध्ये काल रात्री पण गेले होते, पण काही कमी नाही आहे, आणखीन ताप आहेच. आणि प्लस काल गाडीवरून पण मी गाडी थोडंसं म्हणजे स्टँड असतं ना गाडीचं, ते पण लागलं थोडंसं पायाला, त्याची कणकणी आली आहे. प्रगती काय करतेस?
कोम करून कोम करून.
<laughs> मी बसली आरामात. कपडे वॉश केले माझे माझेच, ते दोन तिचे केले, घरच्यांचे सर्वांचे. म्हणले नको करू, म्हणलं मी वरतीच कपडे वॉश करते आणि सुकत घालून येते गॅलरी टेरेसवरती. तिला पण थोडी हेल्प केली मग. हे वाजू नकोस बाळा. सो आला आहे बहिणीचा मुलगा घेऊन. काय आणले?
शर्मा.
<laughs> शोरमा आणलाय त्यांनी खायला. तुम्हाला दाखवते मी कसला शोरमा आहे ते टेस्ट करून.
ए शर्मा, हा शर्मा आहे, त्याने सगळं मिक्स केलेलं असतं.
बघूया आता टेस्ट कशी आहे शोरमाची. ती क्रीम कसली आहे?
ए.
एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही पण कधी खाऊन बघा शोरमा. मी पण फर्स्ट टाइम खाते.
छी. छी बोलल्यावर चालली.
सो आजच्यासाठी एवढंच. तर आता आम्ही जाणार आहोत नंतर बाहेर. तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर नक्की करा. Okay to family, bye. Shri Swami Samarth. हा शोरमा आहे. <laughs>